नमस्कार, मी संपादक राजेंद्र कांबळे, ArthaSatta News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपणास माहीत आहे की vinod kambli हे जगातील उत्कृष्ट क्रीडापटू आहेत आणि मात्र त्यांच्याविषयी आज भारतामध्ये मोठे वादळ उमटले आहे. त्याविषयी आपणास जाणून घ्यायचे आहे. परंतु आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवला पाहिजे. चला तर मित्रांनो, त्याविषयी माननीय सचिन मंडाले यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सचिन मंडाले सर हे ॲडव्होकेट आहेत, साहित्यिक आहेत, समीक्षक आहेत. त्यांच्या त्यांच्याकडून आपण माननीय vinod kambli यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. vinod kambli विषयी आपण काय सांगाल?
जे वादंग आज बघतोय आपण किंवा चर्चेचा विषय म्हणतोय, एक सर्वसामान्य जनांचा देखील, जे क्रिकेट क्रिकेटप्रेमींचा तर जिव्हाळ्याचा विषय आहेच हा, पण सर्वसामान्य देखील ज्यावेळेस या चर्चेमध्ये गुरफटले जातात, ओढले जातात, त्यावेळेस वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला त्या पटलावर बघायला मिळतात. त्या काही प्रतिक्रिया एखाद्याची उंची वाढवणाऱ्या आहेत, एखाद्याची ठेंगणी करणाऱ्या देखील आहेत आणि हे सातत्यानं आपल्याला दिसून येत आहे. आपल्याला माहितीच आहे की काय प्रसंग घडला. आचरेकर गुरुजींच्या पुतळ्याचा अनावरणाचा समारंभ होता तो आणि ऐन वेळेला त्याच ठिकाणी त्यांचे जे तुल्यबळ शिष्य होते vinod kambli आणि Sachin Tendulkar यांची गाठभेट तिथं झालेली आहे.
बर. बर.
आणि मला वाटतं जगभरातून हा चर्चेचा विषय झालेला आहे. आता केवळ महाराष्ट्र आणि भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही, प्रत्येकानं आपापल्या परीनं आपापल्या विचारशैलीनुसार त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. बऱ्याच जणांनी त्यामध्ये संस्काराचा विषय टाकलेला आहे, बऱ्याच जणांनी त्याच्या व्यथा मांडलेल्या आहेत आणि बऱ्याच जणांनी हा दोघांमधला फरक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की सचिन तेंडुलकरचा जो आज फिटनेस आहे आणि vinod kambliचा फिटनेस याच्यावर देखील बरंचसं भाष्य झालेलं आहे.
काय झाले नेमकं? काय झालं नेमकं? अच्छा,
मग vinod kambliच्या या व्यथा तिथं काही ठिकाणी बोलून दाखवल्या देखील गेल्या.
बर, हो,
मग या व्यथा खरंच आपल्याला कळल्यात का? त्या पाठीमागचं काय गमक होतं, काय कारण होतं?
बर,
मी कुठल्याही प्रकारच्या व्यसनाधीनतेचं किंवा इतर गोष्टीचं समर्थन या ठिकाणी करत नाहीये, पण लिटरली ज्या माणसानं ज्या माणसाचा आज पण वर्ल्ड रेकॉर्ड आहे,
ठीक आहे,
आणि ज्याला क्रिकेटचं सर्वोत्कृष्ट खेळाडू देखील म्हटलं जातं, किंबहुना देव ही पदवी देखील आपण त्यांना देतो, त्यांच्यापेक्षाही सरस म्हणजे देवापेक्षाही सरस खेळणारा हा vinod kambli होता.
बर. बर.
आणि हे स्वतः आचरेकर गुरुजी देखील मान्य करत होते.
खरं आहे. बरोबर.
मग आपण बघतो की त्याची हालाकीची परिस्थिती आज जी आलेली आहे, मग त्याच्या पाठीमागं कारण काय, त्याचा कोणीच विचार करत नाहीये. तो बोलला, ग्लॅमरला बोलला असेल, गेला असेल किंवा what ever it is, व्यसनाधीनतेला गेलेला आहे, किंवा Sachin Tendulkar त्या मार्गाला गेलेला नाही आणि त्यानं सातत्य ठेवलेलं आहे खेळण्यामध्ये, किंबहुना सगळ्यात जास्त मॅचेस खेळण्याचा विक्रम मला वाटतो तेंडुलकरच्याच नावे आहे.
बर.
तर मग या ठिकाणी एक गा गीत देखील या कांबळीने गायलेलं आहे, vinod kambli ने, आजा प्यारे पास हमारे काहे घबराए.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय कशामुळे त्यांनी गायले ते?
मग येस, खरं गमत तिथंच आहे.
हम्म.
आता vinod kambli ज्यावेळेस असं गाणं म्हणतोय ते का म्हणतोय, बऱ्याच जणांनी त्याची मानसिक स्थिती ढाळलेली आहे, ढासळलेली आहे असं देखील त्या ठिकाणी म्हटलेलं आहे.
बर.
मग ही त्या गाण्यापाठीमागची व्यथा आपल्याला दिसत नाहीये की कधी काळी आम्ही इतरांना असा सहारा दिलेला आहे की आजा प्यारे पास हमारे काहे घबराए,
बर. क्या बात.
परंतु आज ज्यावेळेस आमची अशी परिस्थिती झालेली आहे त्यावेळेस हे गीत आमच्यासाठी गाणारं कोणीच नाहीये.
हम्म.
हा तर संदेश vinod kambli ला त्यातून द्यायचा नसेल, विचार केला पाहिजे मित्रांनो आपण.
तो तुम्हाला काय वाटतंय की हा संदेश अनेकाच्या हृदयापर्यंत पोहोचलाय आणि त्यांना काहीतरी त्यांच्या बाबतीत वाटतंय असं काय तुम्हाला जाणवतंय का?
नक्कीच जे या पैलूच्या पाठीमागचा विचार करतात नक्कीच त्यांच्या हृदयाचा ठाव घेणार आहे त्याचं गीत आहे, त्याच्या डोळ्यातले भाव आहेत जे हे दाखवत आहेत की किती आशेने आपुलकीनं आज तो बघत आहे तिकडं.
हम्म.
आणि हे सार्थक गीत त्यानं त्या ठिकाणी गायलेलं आहे. ज्यावेळेस तेंडुलकर त्याला सोडून तिकडे लांब जात आहे आणि त्याच्या मनामध्ये ते आहे की हा माझ्या जवळचा आहे, सगळं दूर जग जरी तो माझ्यापासून दूर गेला असेल तरी आम्ही दोघे एकत्र वाढलेलो, ते एकत्र राहिलेलो आहोत आणि या परिस्थितीमध्ये तो एकमेव माझा सहारा असेल.
हम्म. हम्म. हम्म.
सो हे ऍक्च्युली हे त्यानं जरी गीत गायलेलं असेल परंतु हे तेंडुलकरच्या मुखातून गीत यावं ही त्याची अपेक्षा या ठिकाणी वाटते असं मला वाटतं.
ह्या या प्रसंगाबद्दल तुम्ही काय म्हणाल, तुम्हाला काय वाटतंय?
अत्यंत भावनिक क्षण आहे हा, याला भावनिकतेनंच पाहिलं पाहिजे. आता आपण बरीच समीक्षा यावरती झालेली आहे, बरेच समीक्षक त्याच्यावरती बोललेले आहेत, कोणी भावनिकतेनं बोललेले असतील, कोणी बोलायचं म्हणून देखील बोलले असतील, परंतु हा भावनिक क्षण आहे जो vinod kambli साठी तरी भावनिकतेचाच होत आहे मला म्हणायचं या ठिकाणी. आणि जाता जाता एक दोन ओळी त्याच्याच बाबतीत म्हणतो ज्या मला सुचल्या, कदाचित हे vinod kambli म्हणत असावं. ही आसुसलेली नजर, हे आसुसलेले श्वास तुझाच ठाव घेत आहेत, पाहशील काय परत एकदा वळूनी, पाहशील का परत एकदा वळूनी, तूही माझा सहप्रवासी आहेस, तूही माझा सहप्रवासी आहेस.
तर मित्रांनो, आताच आपण माननीय ॲडव्होकेट मंडाले सर यांच्याकडून अ, विनोद कांबळीविषयी अ, सविस्तर माहिती ऐकलेली आहे. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.